शिंदेंच्या शिवसेनेनं पुन्हा Thackerayंच्या शिवसेनेकडे मोर्चा वळवल्याचं दिसतंय. ऑपरेशन लोटसचा इशारा देतानाच Thackerayंचे खासदार लवकरच प्रवेश करणार असल्याचं उदय सामंत यांनी म्हणाले. तर तिकडे दिल्लीमध्ये Thackerayंच्या सर्वच खासदारांनी एकत्र पत्रकार परिषद घेऊन Thackerayंसोबतच असल्याचं सांगितलंय. पाहुयात एक रिपोर्ट.
बार बार ऑपरेशन लोटस, ऑपरेशन लोटस बोल रहे हो, लेकिन ऑपरेशन टायगर है.
हे काय ऑपरेशन टायगर बिगर कसलं आहे? ऑपरेशन बकरी आहे.
ऑपरेशन टायगर सुरू असून Thackerayंच्या शिवसेनेचे आमदार आणि खासदार टप्प्याटप्प्यानं प्रवेश करणार असा दावा शिंदेंचे मंत्री उदय सामंत यांनी केलाय. आणि त्याच्या पुढच्या काही तासातच दिल्लीमध्ये Thackerayंच्या सर्वच खासदारांनी एकत्र पत्रकार परिषद घेत Thackerayंसोबतच असल्याचं सांगितलं.
मैं आज भी कह रहा हूं कि कई एमएलएज, कई एमपीज माननीय एकनाथ शिंदे साहब के संपर्क में हैं. आप नागपुर में रहते हो, इसलिए बार बार ऑपरेशन लोटस, ऑपरेशन लोटस बोल रहे हो, लेकिन ऑपरेशन टायगर है. एखादं मिशन राबवायचं असेल तर ते सांगून राबवलं जात नाही. पण एक मात्र निश्चित आहे की माननीय माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम केलं आहे त्याच्यासाठी मिशन राबवण्याची आवश्यकता नाही. काही लोकांना कळून चुकलेलं आहे की आता वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे नेणारी शिवसेना ही एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली चालते. त्याच्यामुळे अनेक लोक संपर्कामध्ये आहेत हे निश्चित आहेत आणि त्यांचा टप्प्याटप्प्यानं प्रवेश होणार आहे हे देखील निश्चित आहे.
ही बदमाशी चाललेली आहे. महाराष्ट्रात जे काय डोमेस्टिक व्हायलन्स एका मंत्र्याचं प्रकरण चालू आहे, ती बातमी दाबण्यासाठी ही बातमी सोडलेली आहे. हे काय ऑपरेशन टायगर बिगर कसलं आहे? ऑपरेशन बकरी आहे. हां,
रोज पुड्या सोडत असतात. मग काय म्हणतात, टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने त्यांच्यातलीच माणसं तिकडे जाणार होती, माहितीये का? माननीय संजय राऊत साहेबांनी मध्यंतरी सांगितलं होतं, एक त्यांच्यातलाच माणूस काही आमदारांना घेऊन जातोय अशी बातमी होती. पुढे काय झालं की ज्यांना कुणाला वाटतं त्यांनी अगदी व्यक्तिशः जरी बोललं तरी चालेल, आमची वज्रमुठ आहे मजबूत, टायगर जिंदा आहे, तसे सगळे आहे तिकडे. तिथं काही चढ उतार होत्या. आम्ही सारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षासोबत आहोत.
उद्धव Thackerayंच्या शिवसेनेचे एकूण 9 खासदार आहेत. त्यापैकी 6 खासदार संपर्कात असल्याचा दावा याआधी देखील उदय सामंत यांनी केला आहे. आणि आता दिल्लीत झालेल्या पत्रकार परिषदेत संजय दीना पाटील हजर नव्हते, मात्र ते राऊतांसोबत गेले असल्याचं अरविंद सावंत यांनी सांगितलं आणि तेही आमच्यासोबतच असल्याचा दावाही त्यांनी केला आहे. तर ऑपरेशन टायगरवरून इशारा देणाऱ्या शिंदेंच्या शिवसेनेला संजय राऊतांनी भाजपच्या पोटातला अपेंडिक्स अशा शब्दात जोरदार टीका केली आहे.
माननीय मुख्यमंत्री फडणवीस हे रोज त्यांचं ऑपरेशन करतायत, रोज त्यांचा अपमान होतो आहे, रोज त्यांचा ऑपरेशन करतायत.
हा जो आहे शिंदे गट, हा भारतीय जनता पक्षाच्या पोटात उगवलेला अपेंडिक्स आहे, तो कधी कापून टाकला जाईल. तेव्हा आमचं ऑपरेशन करण्यापेक्षा तुमच्या अपेंडिक्सचं ऑपरेशन फडणवीस करतायत, जो भाजपला आलेला हा अपेंडिक्स आहे, त्याची तुम्ही काळजी घ्या.
आम्ही अपेंडिक्स नाही, आम्ही जर लागलो ना तर कॅन्सरसारखं मागं लागतो कोणाच्या, त्याचा अंत हा ठरलेलाच आहे समजून जायचं. म्हणून आमच्या नादाला तुम्ही लागू नका. आम्ही कुणाला काय आहोत ते आम्हाला माहिती जाणीव आहे आणि एवढे कच्चे चेले नाहीत आम्ही. एवढं मोठं ऑपरेशन जेव्हा आम्ही केलं त्या टायमाला महाराष्ट्रात नाही देशामध्ये घडवलेले इतिहास घडवणारे लोक आम्ही आहोत.
संजय राऊत, आम्हाला जर तुम्ही अपेंडिक्स म्हणत असाल ते तर पोटात असतं, परंतु आपण उबाठा मुळव्याध करून ठेवलेली आहे आणि ते कुठे असतं हे मला सांगण्याची गरज वाटत नाही आहे.
ऑपरेशन टायगरवरून Thackeray आणि शिंदेंच्या नेत्यांमध्ये शाब्दिक चकमक सुरू झाली आहे. तर भाजपच्या सुधीर मुनगंटीवार यांनी शिंदेंच्या शिवसेनेमध्ये कुणी येत असेल तर स्वागतच, फक्त भाजपचा नसावा एवढीच कंडिशन असल्याचं सांगत टोला लगावलाय.
चांगली गोष्ट आहे ना, त्यांच्या पक्षात आलं काय आमच्या पक्षात आलं का, घी कहाँ गया खिचडी में. शेवटी आमच्या महायुती जर मजबूत होत असेल आणि आमच्या एकनाथ शिंदेच्या पक्षामध्ये कोणी प्रवेश करत असेल तर अडचण काय आहे? शेवटी आम्ही महायुती म्हणून घडवतो आहे. जेव्हा मान्य उद्धवजींचं सरकार होतं आणि वल्गना केल्या जात होत्या, आता 50 वर्ष आमचं सरकार राहील, काय वल्गना होत्या. पण शेवटी एकनाथ शिंदेजींनी सत्याची बाजू घेतली, सत्तेला पाठ दाखवली. त्यामुळे त्यांच्या पक्षात जर कोणी कार्यकर्ता जात असेल, हा फक्त तो भाजपचा नसावा एवढी कंडिशन आपली आहे.
गेल्या 2.5 वर्षात भाजपनं ऑपरेशन कमळ कसं राबवलं हे अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलंय. पण आता शिंदेंची शिवसेना ठाकरेंच्या शिवसेनेला दुसऱ्यांदा धक्का देण्याच्या तयारीत आहे. अर्थात ठाकरेंच्या शिवसेनेच्या खासदारांनी आपण एकनिष्ठ असल्याचं सांगितलंय. नागपूरहून गजानन उमाटेसह संदीप राजगोळकर, TV9 Marathi, नवी दिल्ली.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.